जेवणाची लज्जत दुपटीने वाढवणाऱ्या दोन चटण्या आज आपण करणार आहोत. चटण्या चविष्ट तर आहेत, शिवाय पौष्टिकही आहेत. हाय, मी अस्मिता, masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर या दोन्ही चटण्यांसाठी लागणारं साहित्य सगळ्यात आधी आपण भाजून घेऊया. यासाठी इथे मी एक वाटी खुरसणी म्हणजेच कारळं घेतलेलं आहे. मंद गॅसवर खुरसणी आपल्याला छान खमंग भाजून घ्यायची आहे, म्हणजे साधारण तडतडेपर्यंत आपल्याला ही खुरसणी भाजून घ्यायची आहे. खुरसणी खाल्ल्याने निद्रानाशाची समस्या दूर होते, छान शांत झोप लागते. त्वचेसाठी, केसांसाठी खुरसणी खाणं फायदेशीर आहे. मधुमेहींसाठी, हृदयाचं आरोग्य निरोगी राहण्यासाठी खुरसणी खाल्ल्याने फायदे होतात. तर साधारण दोन एक मिनिट मंद गॅसवर भाजल्यावर खुरसणी छान तडतडायला लागलेली आहे. इथे आपली खुरसणी भाजून झाली आहे. खुरसणी एका ताटात गार होण्यासाठी काढते आणि याच कढईत आता आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. इथे मी एक वाटीभर सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरं आपल्याला अगदी खूप लाल वगैरे होईपर्यंत भाजायचं नाही, किंचित रंग गुलाबीसर होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे थोडं मॉइश्चर कमी होईपर्यंतच आपल्याला खोबरं भाजायचं आहे. तर साधारण एखाद मिनिटातच खोबरंही भाजून झालेलं आहे. खोबरं यापेक्षा जास्त लाल करायचं नाही. आता खोबरंही मी एका ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण एक कपभर अळशी भाजून घेणार आहोत. आज आपण झटपट होणाऱ्या आणि पौष्टिक दोन चटण्या करणार आहोत. दोन्ही चटण्यांचं साहित्य एकाच वेळेला मी भाजून घेते आहे. अळशी आपल्याला तडतडेपर्यंत भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. अळशी खाण्याचे खूप फायदे आहे. हृदयरोगांसाठी अतिशय फायदेशीर आहे, मधुमेहींसाठी फायदेशीर आहे. अळशी खाल्ल्याने पचनक्रिया सुधारते, कॅन्सरचा धोका टळतो आणि असे बरेच फायदे अळशी खाल्ल्याने होतात. त्यामुळे अळशीचा रोजच्या आहारात नक्की समावेश करावा. जेवताना रोजच्या रोज चटणी खाल्ली गेली की अळशी त्या निमित्ताने खाल्ली जाते. तर इथे अळशी छान तडतडायला लागलेली आहे आणि अळशी इथे आपले भाजून झालेले आहे. अळशी एका दुसऱ्या ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण तीळ भाजून घेणार आहोत. तर इथे मी एक वाटीभर तीळ घेतलेले आहेत. ते उष्ण असतात, त्यामुळे थंडीत तीळ खाल्लेले केव्हाही चांगले. तिळामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे हाडं मजबूत होतात. तिळामुळे चयापचय क्रिया सुधारते. तीळ खाल्ल्याने त्वचेचा पोत सुधारतो, त्वचेवरील सुरकुत्या कमी होतात, केसही चमकदार आणि निरोगी होतात. तर इथे तीळही तडतडायला लागले आहेत. तीळही आपले भाजून झालेले आहेत. ते एका ताटात काढून घेते आणि याच कढईत आता आपण शेंगदाणे भाजून घेणार आहोत. शेंगदाण्याला आपल्याला थोडेसे लालसर डाग येईपर्यंत मंद गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. सगळ्या गोष्टी मी अगदी सारख्या म्हणजे एक एक वाटीभर घेतलेल्या आहेत, पण तुमच्या आवडीनुसार तुम्ही प्रमाण कमी जास्त करू शकता. शेंगदाणे आपले छान खरपूस भाजून झालेले आहेत. शेंगदाणे एका ताटात काढून घेते. आता गॅसची फ्लेम बंद करते आणि याच कढईमध्ये आता आपण एक चमचाभर जिरं घालून घेऊया. गॅस बंद केलेला आहे. गरम गरम कढईतच थोडंसं जिरं आपल्याला वरच्यावर भाजून घ्यायचं आहे. तर इथे आपलं जिरंही भाजून झालेलं आहे. आता आपण चटण्या करायला घेऊया, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा healthy recipes पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअरही करा.
तर सगळ्यात आधी आपण अगदी सोपी पटकन होणारी खुरसणीची चटणी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा मोठ्या आकाराच्या लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. थोडं भाजलेलं एक चमचाभर जिरं घेतलं आहे. दोन चमचे लाल मिरची पावडर घालून घेऊया. एक चमचाभर मीठ घालून घेते आणि हे मिक्सरमधून एकदा फिरवून घेऊया, म्हणजे लसणाच्या पाकळ्या छान बारीक होतील. तर इथे मी मिक्सरमधून हे छान फिरवून घेतलेलं आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण भाजलेली खुरसणी आणि भाजलेलं खोबरं घालून घेऊया. खुरसणी आणि खोबरं आपल्याला खूप अगदी बारीक फिरवायचं नाही आहे, पल्स मोडवर वरच्यावर एकदा दोनदा फिरवून घ्यायचं आहे, कारण जास्त फिरवलं तर खोबऱ्याला आणि खुरसणीला तेल सुटतं. म्हणूनच आपण सगळ्या गोष्टी एकत्र न घालता लसूण आधी फिरवून घेतला. तर इथे अगदी झटकीपट मस्त चवीची खुरसणीची पौष्टिक चटणी तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही पोळीबरोबर, भाताबरोबर, भाकरीबरोबर खाऊ शकता, मस्त लागते. आता आपण लगेच दुसरी चटणी करायला घेऊया. इथे मी थोडं मोठ्या आकाराचं मिक्सरचं भांडं घेतलं आहे. आपण बाकीच्या ज्या गोष्टी भाजून घेतल्या होत्या म्हणजे तीळ, अळशी आणि शेंगदाण्याची आपण चटणी करणार आहोत. सगळ्या गोष्टी एकाच वेळेला मिक्सरमधून थोड्या फिरवून घेणार आहोत. खूप अगदी बारीक पावडर नाही करणार आहे, वरच्यावर थोडी जाडी मोठी पावडर करून घेणार आहे. पण तुमच्याकडे जर अगदी बारीक पावडर आवडत असेल तर तुम्ही अगदी बारीक फिरवून घेऊ शकता. यामध्ये एक चमचाभर जिरं घालून घेऊ आणि सगळ्या गोष्टी पल्स मोडवर एकदा दोनदा फिरवून घेऊया. तर पल्स मोडवर मी दोनदा तीनदा फिरवून घेतलेला आहे. खूप अगदी बारीक पावडर केलेली नाही, थोडी जाडी मोठीच पावडर केलेली आहे. ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण खुरसणीची चटणी केली त्याच मिक्सरच्या भांड्यात मी आता दहा ते बारा मोठ्या आकाराच्या लसणाच्या पाकळ्या घेते आहे. लसणाच्या पाकळ्या जर अगदी छोट्या असतील तर थोड्या जास्त घ्या, कारण लसूण जास्त असेल तर चटणी छान लागते. आणि इथे मी दहा ते अकरा थोड्या डार्क रंगाच्या म्हणजेच थोड्या तिखट हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही तोडून मी यामध्ये घालून घेते. तुम्हाला जर हिरव्या मिरच्या घालायच्या नसतील तर तुम्ही लाल तिखट घालू शकता, पण हिरव्या मिरचीमुळे या चटणीला जास्त छान चव येते. आता दहा अकरा तिखट मिरच्या घेऊनही ही चटणी फार तिखट होत नाही, त्यामुळे तुम्हाला अगदी झणझणीत चटणी आवडत असेल, लहान मुलं वगैरे खाणार नसेल तर तुम्ही थोड्या जास्त मिरच्या घेऊ शकता. पण जर मुलं घरात असतील तर मुलांना थोडी तिखट कमी करून नक्की ही चटणी द्या. चटणी अजून पौष्टिक आणि चविष्ट व्हावी म्हणून यामध्ये मी काही कढीपत्त्याची पानं घालून घेते. कढीपत्त्यामध्येही भरपूर पौष्टिक गुणधर्म असतात. भाजीत टाकलेला कढीपत्ता आपण हाताने बाजूला काढून ठेवतो, तर चटणीमध्ये वाटून खाल्ला की कढीपत्ता त्यानिमित्ताने खाल्ला जातो. तर मिक्सरमधून हे मी असं फिरवून घेतलेलं आहे. कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेऊया. आता यामध्ये आपण केलेली मिरची, लसूण आणि कढीपत्त्याची पेस्ट घालून घेऊया. मिरची, लसूण, कढीपत्ता थोडंसं शिजेपर्यंत म्हणजे साधारण एखाद दोन मिनिट आपण ही पेस्ट छान परतून घेऊया. दोन एक मिनिट ही पेस्ट मी छान परतून घेतली आहे. आता यामध्ये मी एक चमचाभर मीठ घालून घेते, एक चमचाभर लाल मिरची पावडर घालून घेते. यामध्ये आपण आधीच मिरच्या वाटलेल्या आहेत, रंगासाठी फक्त थोडंसं एक चमचाभर मी लाल मिरची पावडर घातली आहे. आणि आता यामध्ये अळशी, तीळ आणि शेंगदाण्याची पावडर घालून घेऊया.
आता गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून तेलामध्ये ही चटणी छान परतून घेऊयात. तेलामध्ये अशी चटणी परतून घेतली की चवीला जास्त छान होते, कुरकुरीत होते. तर तेलामध्ये ही चटणी मी परतून घेतलेली आहे. तर झटकीपट अशी ही आपली दुसरी चटणी तयार झालेली आहे. एक एक वाटी सगळ्या गोष्टी घेतल्यावरही भरपूर चटणी होते, त्यामुळे जास्त प्रमाणात चटणी करून ठेवा आणि रोजच्या आहारात एक चमचाभर चटणीचा नक्की समावेश करा. आज आपण केलेल्या दोन्ही चटण्या अतिशय चविष्ट आणि पौष्टिक आहेत, त्यामुळे दोन्ही चटण्या करून बघा. यातली कुठली चटणी तुम्हाला जास्त आवडली हे जरूर मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त recipe सह. धन्यवाद.